चला भावांनो क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाले का जेवण सर्वांचेच? कसे आहेत सर्वजण? मग बघा, माझा स्वयंपाक अजून झाला नाही, आता स्वयंपाक करते. कसे आहेत सर्वजण? आज वरणच करत आहे बघा. थोडाफार तेलाचा वास सुलाला निक्क तेल काढून आणलं. जेवण झाले का भावांनो? तेल कुठे गेलं तेलाचं? अजून करपून जाईल नाही. बघू आज खाऊ वाटते का वरण. महिना झालं का 2 महिने झाले की मला वरण आवडत नाही ना मला वरण. टाकली फोडणी. लाईव्ह घेत घेत वरण शिजाय ठेवली, बुडायला लागले हो का, ध्यानच राहत नाही. एक कर लागले की एकच, वयानुसार आता होतंय बघा. मीठ कमी आहे. पाणी आलं का? थांबा, आलेच पाणी बघ. आलं नाही पाणी. मला वाटलं पाणी चालत आहे की पाणी वाजत होतं. थोडं टाकते मीठ. ह्याचं प्लेट कुठे ठेवले की बघा, असंच होतं, ध्यानच राहत नाही. हाय हाय, कुठं थोडं थोडं तेल राहूच लागले होते, तेल संपना झाले.
आज काही जास्त वेळ मोठा करणार नाही. मन गही भरलं फुलून बहरलं, मन गही भरलं फुलून बहरलं, पतूर आलंय आज येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ. लगेच इकडे दोन भाकरी टाकून घेते भावानो. 12 वाजून गेलेत, स्वयंपाक होणार झालाय. कधी जेवायचं, कधी करायचं, कधी खायचं असंच होऊ लागले बघा. चष्मा असं बघावं लागणार आहे, खाली घ्यावं लागणार आहे. मन भरलं फुलून बहरलं, अर्धच राहिले बघा गाणं. पतूर आले आज येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ. कुणी कुणाचा राजा दिनांचा, कुणी कुणाचा राजा दिनांचा, सा करून संसार साज येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ. रात्री एक आप्पाने गाणे टाकलं तर बघा, माझ्या ध्यानातच नाही आप्पाने गाणे टाकलं. आप्पा दादाने सांगितले होते मला गाणं. घालून सुट बूट टाय, अग बाय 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 बाय, घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या दाविलई, याच मुळी शंकाच ना, अगं बाय बाय बाय, याच मुळी शंकाच ना, अन फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय.
कोणतं गाणं सांगितले होते की बघा, आठवणाच. असंच होतं सुटपुटावरच. आप्पा दादांनी सांगितलं होतं मला रात्री, खूप छान होतं. आठवना झाले, ध्यानात राहणार झाले काहीच. काय सांगावं. असंच करावं लागेल या चष्म्याला, दिसना झाले क्लिअर. चला, बंद करते आता. चला भावानो, बाय बाय. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, बघितलं तर सब करा, म्हणजे मला कळेल. भावानो, बाय बाय. लय मोठा व्हायला व्हिडिओ, आता बंद करते.